रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. 1 ते 30 ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी 333, काजू कतली पैठणी 693, गजलक्ष्मी पैठणी 754, राजहंस व कलांजली पैठणी 747, लिनन शर्ट 387, खादी शर्ट पीस 243 आणि बॉईज शर्ट फक्त 199 मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सरकारकडून खैरात वाटली जात ती दुष्काळात 13वा महिना. सर्व आमदारांना निधी दिला तर सर्वांगीण विकास होईल. आमदार विजय वडेट्टीवार. मागासवर्गीयांचा निधी वाळवून सत्तेची पोळी शेकायची आणि 50 आमदारांना 5 कोटीचा निधी द्यायचा असा सरकारचा खेळ सुरू आहे. कर्ज खूप मोठे झाले आहे. 9.5 कोटीच्या घरात राज्यावर कर्ज आलं आहे. भाजपा सरकार कुटील डाव खेळत असल्याचा आरोप आमदार विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. पाहूया ते काय म्हणतात.
सर्वांना द्यायचं निवडणुकीचा फायदा मिळवण्यासाठी, तेव्हा ती सरकारची तेव्हाची भूमिका होती असं वाटतं.
100% मतांसाठी, मत मिळवण्यासाठी, मतावर सत्तेची खुर्ची मिळवण्यासाठी हे केलेलं ढोंग सोंग हे आता उघडकीस येत आहे. जनतेच्या मेहनतीचा, जनतेच्या परिश्रमाचा पैसा हा योग्य रीतीने वापरला गेला पाहिजे. त्यावेळेस यांना अक्कल नव्हती काय, की यांच्या अकलेची दिवाळखोरी निघाली होती सत्तेमध्ये बसून. त्यावेळेस ही अक्कल का वापरली नाही? त्यावेळेस हे डोकं का चालवलं नाही? हे कोण लाभार्थी आहेत, कोण चुकीचा माणूस लाभ घेतो आहे? पण त्यावेळेस मात्र नाही, सत्ता मिळवायची लाडक्या बहिणीला म्हणून त्यांची बनवाबनवी करायची, फसवणूक करायची म्हणून पैसे दिले ना. मग दिले तर आता कशाला अटी शर्ती हे ते केवायसी फवायसी सगळे काय चांगलं आहे. हे योजना गुंडाळायची आहे, हे त्यामागचा उद्देश आहे. जिल्हा परिषदेनंतर आणि महानगरपालिकेच्या निवडणुकीनंतर ही योजना बंद झालेली दिसेल.
भाऊ, दिवाळी उठून गेलेली आहे.
हे छाती ठोकून कितीही सांगू दे सरकार, आम्ही बंद करणार नाही, आम्ही बंद करणार नाही, हे छाती फाडून घेतील तरी ही योजना बंद होणार आहे आणि फाडल्यावरही ते दिसणार आहे उद्या योजना ही बंद होणार आहे.